कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये अ, सहाशे असे कृत्रिम तलावांची व्यवस्था केलेली आहे. कृत्रिम तलावामध्ये आपण जास्तीत जास्त लोकांना अ, विसर्जन आपल्या दारी या कार्यक्रमाअंतर्गत मोटिवेट करतोय, जेणेकरून लोक जवळच्या ठिकाणी अ, विसर्जन करतील, वाहतूक कोणतीही कुठल्याही प्रकारची होणार नाही, लोकांना असुविधा होणार नाही आणि या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना आपण अ, शाडूची माती यावर्षी आणि पुढच्या वर्षीही घेण्यासाठी मोटिवेट करतोय, जेणेकरून ओव्हरऑल पर्यावरण गणेशोत्सव आपण आपल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये साजरा करू शकतो.
आज पहिल्या दिवशी प्रतिसाद कसा मिळाला?
खूप चांगला प्रतिसाद आहे आणि अ, सर्वप्रथम म्हणजे आपले सर्व लोकांमध्ये एक समाधान आहे की आपण कृत्रिम तलावाच्या येथे जे सुविधा आणि व्यवस्था दिलेली आहे त्यांना, ती खूप चांगली आहे आणि यामुळे लोक मोठे जे अ, नदी, खाडी वगैरे या ठिकाणी जाण्याऐवजी अ, कृत्रिम तलावामध्ये येण्यासाठी अ, त्यांचं ते म्हणजे त्यांना एक चांगला प्रतिसाद ते देत आहेत. त्यामुळे आपली मोठ्या संख्येमध्ये लोकांनी कृत्रिम तलावामध्ये हजेरी लावलेली आहे आणि आपल्याला एक चांगला ट्रेंड इथे पाहायला मिळतोय की जास्ती लोकांनी अ, शाडूची मातीचा प्रयोग यावर्षी केलेला आहे. इथे आपण निर्माल्य संकलन अ, साठी पण एक वेगळी व्यवस्था ठेवलेली आहे आणि त्याच्यापासनं आपण खात निर्माण करून अ, वेगवेगळ्या ठिकाणी ट्री प्लांटेशनच्या ड्राईव्हमध्ये त्याला वापरणार आहोत. ओव्हरऑल आपला के डी एम सी मार्फत एक पर्यावरण गणेशोत्सव आपल्याकडनं साजरा करण्यात येत आहे.
गेले आठ वर्ष या ठिकाणी आम्ही अ, कृत्रिम तलावामध्ये गणपती विसर्जन करत होतो, पण अ, आज खरंच अ, आमच्या आयुक्त मॅडम इंद्रायणी जाखड यांचं मी आभार मानेन की आज त्यांनी खूप चांगल्या सुखसुविधा अ, या आमच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आज इथे सर्व सफाई कर्मचारी असतील किंवा आणि इतर कर्मचारी या लोकांनी खूप मेहनत करून या ठिकाणी जे तुम्ही बघताय नीटनेटकं आणि सुसज्ज असं कृत्रिम तलावाचं नियोजन आखलं आहे. खरं तर या ठिकाणी आज तुम्ही जसं म्हणालात की इथे जे मूर्ती गण गणपती विसर्जनासाठी येतात, ज्यांच्या शाडूच्या मूर्ती आहेत आणि काही लोकांनी आम्हाला आवाहन केलं आहे, त्या लोकांना आम्ही महानगरपालिकेकडं एक सर्टिफिकेट देतो आहे की जेणेकरून एक अवेअरनेस म्हणून हे पुढच्या वर्षी तरी शाडूच्या मूर्त्या आणतील.